श्री स्वामी समर्थ. तर आज तुमच्याबरोबर शेअर करते माझं गुरुपौर्णिमेच्या पूजेचा ब्लॉग. इथे एक दिवस अगोदर मी पूर्ण आसन आहे ते अंथरून घेतलेलं. आसनाच्या खाली इथे पाट मांडलेला आहे. कोणतीही पूजा म्हणजे मोठी मांडायची असेल तर मी पाट मांडते आणि त्या देवघराच्या आकाराचा पाट बनवून घेतलेला आहे. तर सगळ्यात अगोदर सिंहासन हा बनवलेला आहे, तो ठेवून घेतलेला आहे. इथे सिंहासन हा ह्याचा ब्लॉग पूर्ण आहे. कशा प्रकारे थोड्या थोडक्या सामानामध्ये हा सुंदर सिंहासन बनवला आहे. म्हणजे माझ्याकडे थोडं थोडकं सामान होतं, जास्तसुद्धा नव्हतं आणि कापडसुद्धा कमी होता, पण सिंहासन तुम्ही बघू शकता स्वामींसाठी सुंदर बनवलेला आहे. त्यानंतर देवघरातल्या ज्या मूर्त्या वगैरे होत्या त्या स्वच्छ त्यांना स्नान वगैरे घातलं आणि मस्तपैकी असं मांडून घेतलेलं आहे सगळं. स्वामींची मूर्ती मी ठेवून दिलेली आहे सिंहासनावर, कारण का तिची उद्या पूजा करणार आहे. पूर्ण मांडणी वगैरे सगळं करून घेतलं. एक दिवस अगोदर कोणतीही पूजा असेल आणि आपण करून ठेवलं ना का आपल्याला दुसऱ्या दिवशी पूजा अभिषेक वगैरे असतात. तर मी अभिषेक पूजा करते, त्यामुळे मला उशीर होतो खूप. स्त्रियाला आहे, त्यामुळे मी माझ्यासाठी हे सोयीस्कर करून ठेवले का एक दिवस अगोदर छान आपलं करून ठेवायचं, दुसऱ्या दिवशी छान अशी पूजेची तयारी करून घ्यायची. तर हा आहे गुरुपौर्णिमेचा दिवस. छान कुंचमची सेवा मी मांडून घेतली आहे. धनलक्ष्मी कुंचम मी पौर्णिमेच्या दिवशी सेवा करते. सगळ्या देवांना टिटा वगैरे लावून घेतलेला. काल मी क्लिनिंग करून घेतली, पण पूजा जी आहे ती आजच करणार. सगळे जे मूर्त्या वगैरे आहेत त्यांना टिटा वगैरे लावून छान घेतलेला आहे. त्यानंतर ना ही मी स्वामींसाठी कंथा टोपी बनवलेली. तर ही टोपी ना तुम्ही बाळकृष्ण बाप्पाच्या डोक्यावर बघू शकता. तर बाळकृष्ण बाप्पाला ना ती झाली आणि स्वामींसाठी पुन्हा दुसरी बनवली ही. आणि गणूबाप्पा आपला, आता पहिले गणूबाप्पाची सेवा होणार, मग गुरूंची आणि त्यानंतर लक्ष्मी मातेची, अशी मी सगळी मांडणी करून घेतलेली. आणि मग अभिषेक पूजेची मी इथे तयारी करून घेतलेली आहे. सगळ्यात अगोदर फुलं वगैरे क्लीन करून, फुलं नेहमी धुवून घ्यायची. देवांना हार वगैरे घातलेला आहे, फुलं वाहिलेली आहे छान अशी. आणि माझी पूजा अशीच असते. मला छान अशी सागर संगीत जी पूजा बोलतात ना ती करायला आवडते आणि ती मनापासून मी करते. मला त्यासाठी अजिबात कंटाळा वगैरे येत नाही आणि मी कुठल्याच कामाचा कधी कंटाळा करत नाही. आहे काम करणं आहे, करणं आहे, तर करायचंच असतं. आणि हसत केलं तर काय आहे. तर तशीच रांगोळीसुद्धा सुंदर काढून घेतली आणि इथे माझा मारुती राया आणि गणूबाप्पा त्यांनासुद्धा पूजा वगैरे सगळी करून घेतली. त्यानंतर स्वामी समर्थ सर्वांना नमस्कार. Kreative Suvarna या आपल्या यूट्यूब चॅनेलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आहे गुरुपौर्णिमा. इथे मी पूजेची तयारी करून घेतलेली आहे. तीन पूजा होणार, महालक्ष्मी मातेची, त्याचबरोबर म्हणजे धनलक्ष्मी कुंचम महालक्ष्मी मातेची से पूजा, त्याचबरोबर आज आहे गुरुपौर्णिमा तर स्वामींचा अभिषेक पूजा होणार, गणूबाप्पाची छोटीशी पूजा होणार. तर थोडक्यात शेअर करण्याचा प्रयत्न असणार आहे. स्वामींना छान सजवले, छान चंदनाचा हार वगैरे स्वामींच्या गळ्यात काढले आणि खाली इथे तुम्ही बघू शकता आसन वगैरे बनवले. अगोदरच्या ब्लॉगमध्ये बघितलं असेल, जसं शक्य होईल तसं शेअर करेल. इथे छान आपले स्वामी तिथे मी आणि आजचा ब्लॉग स्टार्ट करते, म्हणजे झालेलाच आहे थोडक्यात, तुमच्याबरोबर शेअर करते. सगळी मांडणी करून घेतली अगोदर, म्हणजे मला पूजेला कोणताही मध्ये अडथळा नको. तर आता जे काही थोडीफार भांडी आहेत ती लागतील ते आणून ठेवते. इथे आरती वगैरे, फुलं वगैरे, पंचामृतची तयारी आणि पटापट अभिषेक करते. मला दुसरीकडे पण जायचं आहे ही पूजा करून. चला आता इथे अभिषेकाची पूर्ण तयारी करून घेतली, नैवेद्य वगैरे सुद्धा काढून घेतलेलं आहे. जे काही देवाला नैवेद्य दाखवणार आहेत, पेढ्यांचाच नैवेद्य दाखवणार आहे, फळं वगैरे जे होतं ते, साखर, ड्रायफ्रूट, जे काही नैवेद्य मी आणून ठेवलेलं अगोदर ते इथे मी वाढून घेतलेलं आहे. सगळी व्यवस्थित माझी मांडणी असते आणि नेहमीच मी सणवाराला पूजा करत असते, त्यामुळे ते होऊन जातं माझ्याकडनं का कोणतीही गोष्ट राहावी नाही. आणि जरी राहिली तरी श्रावणी वगैरे असते देण्यासाठी. इथे पूर्ण ज्या मूर्त्यांचा अभिषेक होणार आहे त्या घेतलेल्या आहेत ताम्हणामध्ये. तर सगळ्यात अगोदर गणूबाप्पाला सिंपल अभिषेक पूजा करून घेतली, पण त्या अगोदरसुद्धा स्वामी स्तवन, स्वामींची एक माळ जप हे सगळ्यात अगोदर गणूबाप्पाची प्रार्थना करूनच सुरू करते. त्यानंतर संकल्प केला इथे मी आणि व्यवस्थित पूजा व्हावी यासाठी ना स्वामींचा दिंडोरी प्रणित षोडशोपचार पूजा हा पुस्तक आहे. त्याच पुस्तकात तुम्ही बघितलं, त्याच पुस्तकात मी बघून करते, जेणेकरून आपण कोणतंही जी लायनिंगमध्ये आपण पूजा करतो ना, कसं धूप दाखवायचं, नैवेद्य कधी दाखवायचं, स्तोत्र, मंत्र, अभिषेक ते व्यवस्थित सविस्तर दिलेलं आहे. त्यामुळे पुस्तक घेऊन केलं ना तर आपल्याला अधिक सोपं जातं आणि आपली कोणतीही सेवा करायची राहत नाही. गणूबाप्पाला सिंपल अभिषेक केला मी, जल अभिषेक आणि दुधाचा अभिषेक करून प्रार्थना केली. आणि आपल्याला पाहिजे तर आपण अथर्व शीर्षाचा अभिषेक करू शकतो. मी सिंपल अभिषेक केला, ओम गं गणपते नमो नमः, कारण का माझ्याकडे वेळ होता, पण काय माहिती आहे का, श्रियाल असतो तो झोपलेला, त्या त्या दरम्यान मी हे करत होती. त्यानंतर तो उठला, त्याचं सगळं त्याच्या पप्पांनीच केलं आजच्या दिवशी. मला ना हे कधी अडथळा देत नाही का तू करू नको ते बोलत नाही कधीच. आम्ही दोघंसुद्धा पूजेला बसतो आणि कधी श्रियाचं कोणी नसेल करायला तर हे थांबतात थोडा वेळ, कारण का त्यांना माहिती आहे का हिचं 1 तासात 2 तासात आवरेल, मग ते जातात. तर तेवढा त्यांचा सपोर्ट आहे. तर इथे ना आणि सपोर्टसुद्धा आहे आणि काही गोष्टींवरनं आमची भांडणंसुद्धा होतात. असं नाही का भांडणं नाही होत, होतात भांडणं आणि भरपूर होतात, कारण का तुझं माझं जमेना आणि तुझ्या वाचून करमेना असं आहे आमचं नातं. इथे गणूबाप्पाची छान मांडणी करून घेतली, छान वस्त्र वगैरे घालून घेतलेले आहेत, फूल वगैरे त्याला वाहिलेले आहे, माळा, ही माळा ना मला फार आवडते, कारण का छोट्या मूर्ती आहेत ना त्यांच्या गळ्यामध्ये एकदम मस्त दिसते आणि स्पेशली गणूबाप्पाला घालायला तर मला जामच आवडतं. त्यानंतर इथे मी पेढ्याचा नैवेद्य गणूबाप्पाला दाखवून घेतलेला आहे. प्रत्येक देवाची पूजा होईल ना तसं नैवेद्य मी मांडून घेतलेलं आहे. आणि ही शिस्त मी कुठे शिकली माहिती आहे का, मी त्र्यंबकेश्वरला गेलेली ना, त्या भटजींची जी पूजा मांडणी असते ना ते रात्रीच पूजा मांडून ठेवतात वगैरे, हे सगळं मी तिथे बेसिक तिथे शिकलेली आहे. आणि माझ्या दादाकडे त्याचंसुद्धा असंच असतं, तो ना सगळी पूजा वगैरे असते ती अशी छान अगोदरच तयारी करून ठेवते, म्हणजे ज्या दिवशी आपण करणार आहोत आपल्याला अजिबात वेळ जात नाही. आता इथे सगळ्यात अगोदर कलश पूजा करून घेतली.
त्यानंतर शंखाची पूजा मी शॉर्टमध्ये दाखवते, हे करायला थोडा वेळ जातो पण मी शॉर्टमध्ये दाखवते. त्यानंतर घंटा देवताची पूजा. आपण हे शंखदेवता घंटदेवता ह्यांची पूजा शास्त्रामध्ये दिलेली आहे. सगळ्यात अगोदर ह्यांची पूजा करायची असते. गणूबापाची पूजा झाल्यावर आपण आसनाची पूजा करायची असते, सूर्यदेवाची पूजा करायची असते. सकाळी पूजा करतो तर संध्याकाळी करतो तर चंद्रदेवाची पूजा, त्यानंतर दिव्यांची पूजा. तर असं सगळं सविस्तर मी तुम्हाला बोलली ना, षोडशोपचार पूजा हा पुस्तक आहे, तुम्ही त्याच्यामध्ये बघून एकदम सविस्तर पूजा करू शकता. इथे दिव्यांना छान फुलं वगैरे वाहून घेतलेत आणि अगोदरच मी टिटा लावून घेतलेला. आणि ही कुंचम सेवा जी मी दर पौर्णिमेला करते, मी अगोदरच सांगितलं, तर प्रत्येकाने करावी, कोणती तरी लक्ष्मी मातेची पूजा पौर्णिमेला करावीच. आपल्याला आर्थिक प्रॉब्लेम असेल तर आणि आपल्याला आवड असेल तर. तर इथे मी घेतलं पहिले आता गुरूंची पूजा करते, दत्तगुरू महाराजांची पूजा आणि स्वामींची. मी दरवर्षी दत्तगुरू महाराजांची मूर्ती आहे माझ्याकडे. त्यानंतर नवनाथांचं पारायण वगैरे आमच्याकडे होतं, त्यामुळे मी गुरुपौर्णिमेला दत्तगुरू महाराजांची पूजा करतेच. आणि स्वामींची तर मी पूजा करते, नेहमीच करते, तुम्ही बघता. आता सगळ्यात अगोदर थोडक्यात मी इथे सांगते तुम्हाला. पहिले अक्षदा वाहून आव्हान केलं, मग बसायला आसन दिलं, त्यानंतर हा पायावर जल वाहिलं, हातावर तयार केलेलं जे पाणी आहे अत्तरचं ते वाहिलं. त्यानंतर आता दुधाचं स्नान करते. तर दूध वाहताना किती वेळा व्हायचं? 5 वेळा व्हायचं. दही वाहताना किती वेळा व्हायचं? 3 वेळा व्हायचं. आणि त्यानंतर मग एक एक पदार्थ एक एक वेळा व्हायचं, म्हणजे मध, साखर आणि तूप हे तिन्ही पदार्थ एक एक वेळा व्हायचं. असं हे पंचोपचार अभिषेक असतं. आणि ते आपण गुरुजींच्या बरोबर जेव्हा पूजा करतो तेव्हा आपल्याला बघायला मिळतंच. तर अशीच माझी ही पूजा चालू आहे. आता मी तुम्हाला शॉर्टमध्ये सांगितलेलं आहे का काय कसं व्हायचं. आणि त्याचबरोबर एक सांगेल का स्वामींची सेवा मी मनापासून आवडीने करते. आणि आज आहे गुरुपौर्णिमा, तर स्वामींना मी गुरु मानलेला आहे. भरपूर जणांनी स्वामींना किंवा साईबाबाला आणि प्रत्येक मी गुरूंच्याबद्दल बोलेल, गुरुपौर्णिमा आहे तर गुरु आपण कोणीही असू दे, स्वामी असू दे, साई असू दे, कोणीही असू दे, कधीच कोणी कोणाच्या गुरुला नाव ठेवायचं नसतं. कारण का गुरु हा गुरु असतो, गुरुला नाव ठेवायचं नसतं. बरेच जण स्वामींची सेवा करतात त्यांना नावं ठेवतात, कोणी साईंची सेवा करतात त्यांना नाव ठेवतात, कोणी गजानन महाराजांची सेवा. म्हणजे गुरु जर जो खरा शिष्य आहे ना तर कधीच कोणत्या गुरुला नाव ठेवत नाही. त्यामुळे हा मोठा तो मोठा कोणच नाही, शेवटी मार्ग एकच आहे. मार्ग एकच आहे का आपल्याला पुढे जायचं आहे जिथे मोक्ष आहे आणि मोक्षाच्या इकडे जाण्यासाठी हा मार्ग आहे. तर तुम्हाला कोणत्याही गुरुची साथ किंवा गुरुचा, बरेच जण असं बोलतात का खूप सारी धन दौलत काय मिळालं, तुम्ही पूजापाठ करता काय मिळालं तुम्हाला, काय मिळतं तुम्हाला, काय मिळणार आहे? तर काही मिळणार नाही. एक मनाची शांती आणि एक चांगले विचार एवढंच, बाकी काहीच नाही मिळणार आहे. तुम्ही जितकी सेवा कराल तितकी तुमचं मन आणि तितकं तुम्ही स्थिर व्हाल, तितकं तुम्ही शांत व्हाल. आणि हां, असं प्रत्येकाच्या लाईफमध्ये वेगवेगळा त्रास असतोच, नसतो असं नाही. काही स्वतःहून इतरांना त्रास देतात, काही त्रास सहन करतात. पण ना आपण कोणत्या ह्याच्यामध्ये मोडतो हे बघायचं. आपण त्रास देणाऱ्यांमध्ये आहोत का त्रास सहन करणाऱ्यांमध्ये आहोत? कारण का सहन करणं ही सुद्धा एक देवाने दिलेली देणगीच आहे. देवाने दिलेला आपल्याला काहीतरी चांगला गुण आहे. कारण का बऱ्याच लोकांना ना खट्याळगिरी, खोडगिरी करायला आवडते. बरेच लोक एक त्रास देण्याच्याच मार्गावर मी भरपूर लोक माझ्या लाईफमध्ये तरी मी बघितलेली आहेत. पण आपण पूर्ण दिवसामध्ये कोणाला त्रास देत नाही ना, आपण पूर्ण दिवसामध्ये कोणाचं वाईट करत नाही ना, हे बघायचं. कारण का आपण आपल्यापासून सुरुवात करायची. आपण समोरच्यांना कोणालाच आपण बदली करू शकत नाही, त्यांचे विचार बदली करू शकत नाही, त्यांच्या मनाची स्थिती बदली करू शकत नाही, त्यांना आपल्याबद्दल काय वाटतं हे आपण बदली करू शकत नाही. आपण काय करू शकतो? आपण आपल्याला स्वतःला बदली करू शकतो. आपण कोणाला त्रास देत नाही, आपण कोणाला वाईट बोलत नाही, आपण कोणाला कोणत्याच कुठेच काही करत नाही ना, हे महत्त्वाचं आहे. हां, एखादा जेव्हा आपल्याला त्रास देतो ते त्याला पूर्ण अधिकार आहे आपल्याला त्याला बोलण्याचा, त्याला रागवण्याचा, त्याला जे आपल्याला वाटतं ते करण्याचा. पण आपण कोणाला देत नाही ना त्रास, हे लक्षात ठेवायचं. आणि आपल्याला आहे तितका अधिकार आपल्याला आहे, कारण का त्याने पहिले दगड मारलेला आहे, त्यामुळे तो दगड आपल्या अंगावर घ्यायचा का नाही हे आपण ठरवायचं असतं. पण त्याला बोलण्याचा अधिकार आहे, हा माझा मत आहे. हे सांगता सांगता माझी स्वामींची पूजा इथे झालेली आहे. छान स्वामींना अभिषेक पूजा केली आणि आसनावर बसवलेलं आहे. आणि त्यांच्याचसाठी हा आसन मी रात्री ठरवलं का, हां म्हणजे संध्याकाळी ठरवलं का स्वामींसाठी आसन बनवायचं आणि सामान आणून ठेवलेलं, पण मला ना वेळ मिळत नव्हतं, कारण का माझी आई आजारी होती आणि मला हॉस्पिटलला जावं लागत होतं, त्यामुळे मला वेळ मिळत नव्हतं. माझ्या लाईफमध्ये ना बऱ्याचशा गोष्टी होत असतात. सध्याची परिस्थिती सांगाल तर माझा पाय गेले 2 महिने जास्तीचा दुखतंय, पण तुम्हाला माझ्या ब्लॉगमध्ये दिसत नसेल. हां, माझे ब्लॉग लेट येतात त्यामुळे ते समजून येत नाही, पण तो माझा प्रॉब्लेम आहे चालू. त्याचबरोबर मला सगळं घरातलं करावं लागतं श्रियाला घेऊन आणि सगळंच आहे. भरपूर साऱ्या गोष्टी आहेत, पण मी सगळ्या गोष्टींचं सुख कुठे शोधते माहिती आहे का? आहेत सगळ्या गोष्टी, सगळ्यांना त्रास आहे, शरीराचा त्रास आहे, कोणाला मनाचा त्रास आहे, कोणाला इतर लोकं त्रास देतात. पण आपण सुख कुठे शोधायचं तर आपली एखादी असं जागा शोधायची जिथे आपल्याला सुख मिळेल. मला सुख देवाची पूजा करून मिळते, मला सुख तिथे बसून 4 मंत्र का नाही मी जप केलं, 4 स्तोत्र का नाही वाचले, मला सुख मिळतं. तर मी हा सुख शोधून ठेवलेला आहे माझा आणि हा सुख मी पूर्ण ह्या सुखाचा आनंद घेते. भलेही लाईफ कितीही कशीही चाललेली असेल तर आपण काय करतोय, आपण दुःखच गिरवत बसायचं का नाही, आपण त्याच्यामध्ये सुख शोधायचं आणि ह्यापेक्षा सुंदर सुख काय असू शकतं. तर हे देवांना छान नटवायचं ठटवायचं, त्यांना त्यांची पूजा मनासारखी करायची आणि हे माझं सगळ्यात मोठं सुख आहे. त्याचबरोबर सुखात सुख म्हणजे आणखी माझी एक नवीन गोष्ट घरी आलेली तुम्हाला दाखवली, सिगडी. ती मी इथे पूजा करत होती, स्वामींची पूजा झालेली, लक्ष्मी मातेची पूजा सुरू केली आणि हे बसवत होते. श्रियाला घेतलेलं त्यांनी, पण ते शेगडीचं काम करत होते, शेगडीला पाय वगैरे त्यांनी बसवले आणि मी माझी पूजा करत होती. अभिषेक करून घेतला छान असा. त्यानंतर मी कुंकुमार्चन विधी केला. कुंकुमार्चन विधी मी पौर्णिमेला करतेच देवीवर आणि कुंचम सेवा मी हल्ली सुरू केलेली आहे. मी ही सेवा तर करते, त्यामुळे कुंचम सेवासुद्धा त्यामध्ये माझी होते. आता लक्ष्मी मातेचं कुंचम सेवा केली, छान पुन्हा स्नान घातलं आणि सगळ्या जे आहेत म्हणजे मूर्ती, श्रीयंत्र आहे, त्याचबरोबर पावलं आहेत लक्ष्मीची, त्याच्यावर मी छान गंध, हळद कुंकू वगैरे अक्षदा वाहिल्यात आणि वस्त्रोपवस्त्रार्थे मी करपाद वस्त्र बरेच जण वाहतात, करपाद वस्त्र नाही तर मी साक्षात वस्त्र वाहते. म्हणजे मी जे शॉल वगैरे देवांना बनवते ना तर ते देवासाठी बनवते. तर बरं म्हणजे आपल्याला आपण जर आपल्याकडे जर वस्त्र नसतील तर आपण करपाद वस्त्र म्हणजे कापसापासून तयार केलेले वस्त्र असतात ना, ते वस्त्र वाहायचे असतात. तर माझ्याकडे साक्षात वस्त्र असल्यामुळे मी ते वाहत नाही. आणि त्यानंतर इथे छान अशी जी वेणी जी माझी खूप फेवरेट आहे आणि आम्ही कल्याणला गेलो तर मी पॅकेटच पूर्ण घेऊन येते, कारण का मी तिथनं कमीमध्ये मिळते तिथे मला, त्यामुळे मी घेऊन येते पॅकेट आणि मग देवांना त्या दिवशी छान वेण्या वाहते. मला फार आवडतात या वेण्या. आता छान धूप वगैरे लावून घेतला आणि आपलं जे कुंचम सेवा आहे, कुंचम भरायचं असतं तर पौर्णिमेला दर शुक्रवारी किंवा मंगळवारी तुम्हाला आवडेल तसं ते भरते. इथे काय काय साहित्य काय काय घेते त्यामध्ये मी दाखवलेलं आहे तुम्हाला, अगोदर ब्लॉग आहे माझा, स्पेशली मी ह्याच्यावर ब्लॉग बनवून ठेवलेला आहे. कारण का ही सेवा ना मी 3 वर्षापूर्वी ना साऊथला जे व्हिडिओ बघत होती ना त्याच्यामध्ये बघितलेलं आणि खरंच माझ्या मनात तेव्हा काय आलेलं का ही सेवा आपल्याकडे म्हणजे कुठे मिळेल हे कुंचम. आणि काय सांगावं म्हणजे हल्ली म्हणजे एक वर्ष 1-1.5 वर्ष झालं असेल सगळीकडे हे अवेलेबल झालेले आहे आणि माझ्याकडे कधी येईल ह्याच विचारामध्ये होती मी. आणि मी त्या एका ताईंकडनं घेतलेलं, त्यांचं मी नावसुद्धा मेन्शन केलेलं आहे गेल्या कुंचमच्याच ब्लॉगमध्ये, त्यांच्याकडनं मी हे घेतलेलं. आता मी विसरली त्यांचं नाव, रोहिणी काहीतरी नाव आहे त्यांचं, त्या ताईंचं, त्यांच्याकडनं हे घेतलेलं आणि खूप सुंदर त्यांच्याकडनं म्हणजे जे आहे साऊथला कुंचम ना तेच कुंचम तसंच्या तसं आकाराचं त्यांच्याकडे मला मिळालं. आणि ही माझी पौर्णिमेची सेवा मी सुरू केली. इथे मी पूर्ण सेवा केली, नैवेद्य दाखवलं, फळांचा नैवेद्य दाखवला आणि पूजेची सांगता म्हणजे आरती करून घेतली. त्या अगोदर माझे स्तोत्रमंत्र जे पठण करायचं होतं ते केलं आणि मग आरती केली. तर अशा प्रकारे छान आरती वगैरे करून पूजेची सांगता केली आणि अशी माझी सागर संगीत पूजा जी मला करायला आवडतं आणि मी अशीच करते.
तर छान अशी पूजा आवरलेली आहे. स्वामींना शॉल घालायची माझी राहिलेली आणि घातली आहे. छान वाटते. स्वामींना बसण्यासाठी ना इथे मी सिंहासन बनवले, ते कसं वाटतं ते सुद्धा सांगा. छान वाटते, मला तर भारी वाटते आणि तो उठून दिसतोय कलर, एकदम मस्त वाटते समोर. सेवा पूजा आत्ताच झाली माझी गुरुपौर्णिमेची, जशी आवडते तशी. एक काम मी ठेवलेलं आहे, बरं शांत बसते आणि स्वामींचरणी प्रार्थना करते. स्वामींना जे नारळ अर्पण करायचं आहे गुरुपौर्णिमेला आपण गुरूंना अर्पण करतो, तो नारळ मी इथे अर्पण करते. तेवढं काम फक्त राहिलेलं आहे, बाकी सगळं झालेलं आहे. पूजा वगैरे सगळी व्यवस्थित केली आणि बरं सावकाश मग व्यवस्थित शांत बसते आणि मग स्वामींना मी प्रार्थना करून नारळ अर्पण करते. आणि स्वामींचा आशीर्वाद तर आहेच, आजच्या दिवशी अजून घेते. आणि अशी सुंदर पूजा झालेली. मी ना खूप दिवसांपासून ठरवलेलं होतं, माझा तुम्ही ब्लॉग बघितला असेल, स्वामींना शॉल बनवलेली, तेव्हापासून ठरवलेलं का गुरुपौर्णिमेच्या दिवशी असं करेल, तसं करेल, हे करेल. आणि ना मी ठरवलेलं त्याच्यापेक्षा सुंदर आजचा दिवस आणि सुंदर सगळं झालेलं आहे. स्वामीच करून घेतात सगळं. तर स्वामींना इथे गुरुपौर्णिमेच्या निमित्त मी नारळ अर्पण करते. आणि नारळ अर्पण करताना आपले काही जे प्रश्न असतात किंवा काय आपल्याला असतं विचार, ते आपण स्वामींना सांगायचं असतं. आणि आपल्यासाठी, दुसऱ्यांसाठी आपल्याला जे काही आजच्या दिवशी गुरूंकडे प्रार्थना करायची असते ती करायची. आजच्या दिवशी गुरूंकडे काय मागायचं नसतं, हा प्रार्थना करायची असते पण मागायचं नसतं, कारण का आजचा दिवस गुरूंना देण्याचा असतो. त्यामुळे कापू.
हां.
आता एक तू काप. तर एक रिबीन श्रावणीने कापली, कारण का ती सुद्धा आता ह्या
आलू पराठा.
आलू पराठा बनवणार आहे. घ्या.
संध्याकाळी.
संध्याकाळी कोण खाणार आहे तुझा? उद्या बनव. आज मी पटापट जेवणं बनवून मोकळे होणार. तर इथे सेट करून दे मला कॅमेरा, मी पूजा करते. तर श्रावणीने कॅमेरा लावून दिला मला आणि मी इथे पूजा केली. छान स्वास्तिक काढलं, जे दर पौर्णिमेला मी तुमच्याबरोबर शेअर केलेलं आहे. फक्त ह्या पौर्णिमेचं काही नवीन आहे तर माझी शेगडी. तर रिबीन कापताना बघितलं, ह्यांनी मला सांगितलं मी रिबीन काढत नाही, तू आणि तुझी पोरीला कापा दोघीजणी रिबीन. हे नव्हते तेव्हा, हे गेलेले त्यांच्या कामाला, कारण का ते श्रियाला घेऊन होते ना त्यामुळे. आणि श्रावणी आल्यामुळे मग ते गेले रिक्षावर. आणि इथे छान असं शेगडीवर आज पहिला दिवस. आणि मला ना खरंच गेल्या महिन्यातच वाटत होतं का शेगडी घ्यावी, कारण का ह्या शेगडी म्हणजे अगोदरची शेगडी आहे, तिने खूप साथ दिली, खूप साथ दिली.
पण तिचं काय झालेलं, त्या काळा धूर असा निघत होता. आम्ही खूप वेळा तिला रिपेअर केली, म्हणजे एकदा नाही तर बऱ्याच वेळा मी तिला रिपेअर केली आणि यूज करत होती. पण ह्यावेळी नाहीच. बरं, मी विचार केला का नाही, आपण नवीन घेऊया. आणि त्याचं कारण पण तसंच होतं का मी दुकानात गेलेली अगोदर बहिणीला काय काय घ्यायचं होतं, तिथे मी ही शेगडी बघून आलेली. आणि मग ते एकदा आपल्याला एखादी गोष्ट दिसली का आपल्याला वाटतं हां चल मग आता या शेगडीला परत खर्च करण्यापेक्षा, कारण का खूप भांडी काळी होत होती त्याच्याने, धुराने एकदम वेगळंच होत होतं. त्यामुळे मग नाही, फायनली मग ठरलं का ही शेगडी मी घेणार. आणि ती बघून आल्यामुळे ते जास्त उत्सुकता होती का घेणार. आणि प्राईज कमी होती, मला पाहिजे तशी होती. हा शेगडी थोडी मोठी होती, त्यामुळे ह्यांचा थोडासा मूड हे नव्हता का मोठी आहे शेगडी, पण तरीसुद्धा मी विचार केला 4 बर्नरची घ्यायची आहे तर मोठीच असणार आहे, त्यामुळे मी घेतला. आणि फायनली आता पूजा करते. पूजा नेहमी ना आपण कोणतीही वस्तू, आता गाडी असू दे, आता इथे शेगडी आहे, कोणतीही वस्तू जी चालू करता येते, आता शेगडी चालू करूनच तिची पूजा करायची. गाडीसुद्धा ऑन करून पूजा करायची, बंद गाडीची कधीच पूजा करायची नाही. म्हणजे बंद म्हणजे तिला लाईट वगैरे तिची चालू करायची, तिला स्टार्ट करायचं, मगच पूजा करायची. असे शेगडीचीसुद्धा आता मी बर्नर वगैरे लावून घेतले आणि त्या अग्निदेवताची छान हळद कुंकू वगैरे फूल वाहते आणि पूजा करते. आणि नैवेद्याला मी साखरच घेतलेलं इथे, जशी मला आवडते. पूजा करण्यासाठी ना कोणताही स्तोत्रमंत्र कधीच लागत नाही. मी नेहमी सांगितलेलं आहे, ज्या देवाची तुम्ही पूजा करता त्याचं नाव तुम्हाला माहीत असणं बस जरुरी आहे. आता तुम्हाला एखादा व्यक्ती चांगलं बोलतोय तर तुम्हाला का स्तोत्रमंत्रांची गरज आहे का तुमचे चांगलेपणा ऐकण्यासाठी? तुमचं नावच काफी आहे ना. तुमचं नाव घेऊन अरे हा किती चांगला माणूस आहे, किती काय आम्हाला असं करतो तसं करतो असं तसं करतो, तुम्ही किती खुश व्हाल. आणि एखादा माणूस तुमच्या नावाने बोंबलत असेल तर तुम्हाला किती राग येईल. तसंच आहे देवाला खुश करण्यासाठी फक्त आपण त्याला एक काय लागतं, काहीच लागत नाही देवाला. तुम्ही करता, आता मी जे करते ते माझी आवड आहे, बाकी तुम्ही नुसतं नमस्कार केला तरी बस असतो. तर तुम्हाला आवड, आपल्याला म्हणजे प्रत्येकाची वेगवेगळी आवड आणि प्रत्येकाला वेगवेगळं आवडतं, तसं त्यांनी केलं, जसं आवडतं तसं केलं चालतं, काही नाही, फक्त चांगलं करा हा मेन मुद्दा आहे. तर इथे माझी शेगडीची छान अशी पूजा झालेली आहे. आणि शेगडीची पूजा मी बघते ना, आता जे शूट केलेलं आहे, आता शूट तर मी नेहमी सगळंच बघत नाही, एडिटिंग करतानाच बघते. तर त्या दिवशी जी खुश होती ना, आजसुद्धा तितकीच खुश आहे एडिटिंग करताना. तर छान वाटतंय, छान दिवा वगैरे लावला, धूप लावला, फूल वाहिलं आणि छान पूजा केली. आणि त्याचबरोबर ना सगळ्यात पहिला पदार्थ केला शेव. लगेच बनवली ही गोड शेव बनवली मी. थोडीशी शेव मी माझ्या शेगडीला दिली, म्हणजे अर्पण केली, वाहिली, नैवेद्य दाखवला, त्यानंतर माझ्या देवांना. तर अशा प्रकारे आज गोड पहिलं काय बनवलं तर शेव बनवली आणि त्यानंतर जेवणाला सुरुवात केली, कारण का जेवणारे होते घरात, माझा एकटीचाच उपवास होता त्यामुळे. तर अशा प्रकारे आपल्याला आता माझ्या ब्लॉगमध्ये तुम्हाला ह्या शेगडीचं दर्शन होईलच जेव्हा मी रेसिपी दाखवेल तेव्हा. तर अशी ही माझी शेगडी अगदी कमी प्राईजमध्ये मला एवढी सुंदर शेगडी मिळाली आणि ती मी घेतली. तर चला, एक नैवेद्य शेगडीला दाखवला, एक नैवेद्य इथे स्वामींना दाखवला आणि जेवण बनवायला मी सुरुवात करते. त्या अगोदर तुमच्याशी दोन शब्द बोलते. आणि आजची सेवापूजा सुंदर झाली आहे. देवाला मी नवीन शेगडीवर छान असा शेव बनवली, जी यांना फार आवडते आणि श्रावणीला सुद्धा फार आवडते, त्यामुळे मी तीच बनवली. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ती फास्टमध्ये होते, जी मला बनवायला इझी पडली. तर बनवली पटकन आणि शेगडीलासुद्धा दाखवला नैवेद्य, कारण का आपली संस्कृतीच आहे का आपण कोणतीही नवीन वस्तू आणली, भलेही ती छोटी असू दे मोठी असू दे, ती आणली का तिची पूजा करून मगच तिला आपण वापरायला सुरुवात करतो. तर अशी माझी शेगडीची पण पूजा झालेली आहे पौर्णिमानिमित्त. आणि पौर्णिमेला मी करतेच पूजा, तुम्ही बघताच. म्हणजे शेगडीची पूजा म्हणजे का आपण चुलीवर, पहिलेची लोकं चुलीची करायची, आता आपण शेगडीवर म्हणजे गॅसवर जेवण बनवतो तर शेगडीची करतो. तर असं आहे. आणि इथे नैवेद्य दाखवलेला आहे देवालासुद्धा. आणि आजचा ब्लॉग हा छोटासाच होता, तुमच्याबरोबर शेअर केलेला आहे. सेवा जी आहे ती मी संध्याकाळी करणारच आहे. उपवास आहे माझा, तो संध्याकाळी सोडणार आहे गुरुपौर्णिमेचा. बहुतेक ना पौर्णिमेचे माझे उपवास असतात, क्वचितच एखाद दुसऱ्या पौर्णिमेचा नसेल, पण बहुतेक सगळ्या पौर्णिमांचे माझे उपवास असतात. आणि आजचा ब्लॉग मी एंड करते. छान सेवा पूजा तुमच्याबरोबर महाराजांची शेअर केलेली आहे. खूप छान वाटतं, खूप प्रसन्न वाटतं, घरामध्ये छान असं वाटतं. आणि मी माझ्या कामाला लागते, तुम्हाला इथे बाय करते. असा छानसा नेक्स्ट ब्लॉग घेऊन येते. आता बाय.